दर्शनासाठी आलोय बाकी काय नाही असलं तर मी बोलत असतो मी फोन ठेवत नाही काय मी मलाही माहित उसळून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं कारण आम्ही सांगितलंच नव्हतं परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठलाय स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षणासाठी ते घेणार आहे सामू कामपोषण होणार आहे आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही याकडं सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही काळजी मुख्यमंत्री आहेत त्याकडे कशा पद्धतीने बघता नाही होईल ना केलेशुद्धम का मी इतके खाटाटोपका काय करा येणार कुणीतरी येणार ये पुन्हा हो उपोषण करणार आम्ही सोडणार नाहीत बहुतेक अशी शक्यता आहे मुंबई सुद्धा अमर उपोषण होऊ शकतं मुंबई सुद्धा होऊ शकतं सामूहिक सर फायनल फायनली आमचं की अंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी हे ये अंतरवालीतच येणार आहे की सामूहिक उपोषण मुंबई सुद्धा होऊ शकतो देवेंद्र दे फडणवीसांनीच आरक्षणाची वाट लावली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस एकदा म्हणतात तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा बसलं जाईल ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल दे कशा पद्धतीनं असणार आहे सगळं कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या राजं कोणी पण येऊ दे आणि सज्ज येत ना कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसी दोनच पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी हटत नाही म्हणून तर सामूहिक आम्हाला कोश अंतरवालीला लावलं आहे आम्ही हे फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा विलय आग्रह मुंबई मुंबई मुंबईसुद्धा होऊ शकतो दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमका सूचना असतील किंवा कशा पद्धतीने कधी वागलं पाहिजे काय सांगा त्यांनाच नाही नुसतं मराठ्यांचेच नाही तर सगळेच सुद्धा मराठ्यांनी निवडून दिले त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागेल नसतं रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमचे लेकरं आता मोठे झाली तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला घरातला मराठा आता विचारणार आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झाला नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सोय मला नाही मी आणि माझा समाज मैदानातच नाही त्यामुळे दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता त्यालाच ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला मानल नाही कारण त्या समाजाला मी मायबाप हे शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे करा ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा एक्टर म्हणून मी याचं काम करायला नाही मराठा समाजाला मोपा सोडला मराठा समाज त्यामुळे को कोण पडलं कोण आलं मी मैदानातच नाहीये मग पडलं लगेच लग म्हणायचं मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना समीकरण जर जुळलं असताना चोपडा सापच केला असतो शंभर टक्के सांगतो तुम्हाला तर अनेक वेळा मनोज दादा सोलापूरात येणार म्हणलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं मात्र आज कुठंतरी परिस्थिती वेगळी दिसते तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठंतरी आता नंतर दर्शनाला चाललं आणि तुम्हाला दाखवायची का पब्लिक मग बघा हे मी काहीच निविधित नाहीये पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजा दर्शन दोनच गोष्टी आहेत मी कधी नाही पत्रकारात नाही बा आपलं सत्य मी नाही बोलत कधीच कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून आणि मी ते तोंड चटक्या नाही आहे तोंडापूर तालुक्यात गोड बोलायचं खरोखरच मराठ्याची इतकी ताकद यांनी पण लावली होती त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही मी करायचं मी सांगितलं मी फक्त दर्शनाला जाणार एवढंच सांगितलं होतं अहो बाबा इतके आले की मग गाड्या और वापस घेते परेशान झालो होतं आम्ही सहा सात किलोमीटरवरती गाड्या होत्या इतके लोक आले इथं नुसता ट्रेनर बी नाही ये आणखी मजा येणार पुढे नुसतं आरक्षण देऊ नकाशन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका